हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे दुसरा दिवस आपल्या भात कापणीचा आणि आपलं एकच शेत राहिलं होतं आणि काल थोडंसं भात आपण जो दुसरा शेत कापलेला तर थोडासा जो भाग होता म्हणजे जोडायचा तो राहिला होता, पण आज सगळं कंप्लीट होणार आहे. म्हणजे पूर्ण भात कापणी कापून झालेली आहे, जोडून पण होईल, पण बाकीचं सगळं कडप वगैरे आहे, त्याचं पेंडा सुकल्यानंतर पेंडा वगैरे बांधायचा आहे, बाकी भात वगैरे वारवायचं आहे, ही जी कामं आहेत ती पण बाकी आहेत. पण मेन काम म्हणजे काय आहे की भात जोडल्यानंतर भात वारवणं आणि नंतर जो पेंडा आहे तो नीट सुकवून त्याला बांधणं, ही कामंही नंतरची आहेत. तर चला आता आपण डायरेक्ट शेतात जाणार आहोत, बघूया आज काय काय आहे. आणि ऊन, प्रचंड ऊन आहे, म्हणजे आत्ता कोवळं ऊन आहे. सकाळी 7 वाजता लोकं गेले, त्याच्यामुळे सकाळचं भात कापून झालेलं असणार, आता झोडायला घेतील. तर मी आता जाते. आणि ऊन म्हणजे जे दुपारनंतर जे 3-4च्या दरम्यानमध्ये, 4च्या नंतर एवढं ऊन नसतं, म्हणजे 3 ते 4मध्ये जे ऊन पडतं ना ते खूप बेकार ऊन पडतं. तर चला डायरेक्ट जाऊया, मी निघते, तर चला तिकडे भेटू डायरेक्ट.
तर इथे तुम्ही बघू शकताय की आता नुकतंच ना कृषी विद्यापीठातून कुळथाचं म्हणजे जे सरकारी बियाणं आहे ते आलेलं आहे. 1-1 किलोच्या बॅग आहेत. हे बघा, त्याची सगळी माहिती, त्याचं सगळं म्हणजे काय आहे, क्रमांक वगैरे साठा सगळं आहे बघा. उगवण क्षमता पण बघा 82% आहे, शुद्ध बियाणे वगैरे सगळं आहे आणि 131 रुपये पर किलो आहे. सो तुम्ही बघू शकता, खूप जणांनी घेतलं आहे. हे आम्ही पण आता टाकलेलं आहे, कारण की आमची भात कापणी चालू आहे, तर तिथे हे सगळं चालू आहे. तर हे अशी सरकारी बियाणं आहेत आणि चांगले होतात, त्याच्यामुळे हे सगळ्यांनी घेतलेले आहेत. तर इथे आम्ही सगळ्यांनी आणून ठेवलेले आहेत. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये ना कुळीत केला जातो, पावटा केला जातो. तर ही जी कडधान्य आहेत ना ते या दिवसांमध्ये केली जातात. आता कसं पावटा वगैरे ठोकला जातो, कारण की गारवा असतो, दव असतं जमिनीमध्ये, पाण्याची क्षमता असते बऱ्यापैकी, त्याच्यामुळे पावटा वगैरे ठोकला जातो. आणि आपण पावटा वगैरे याआधी ठोकायचो, पण आता डायरेक्ट कुळीत वगैरेच करतो. तर अशा पद्धतीने सगळ्या बघा 1-1 किलोच्या बॅगा आहेत, प्रत्येकजण 2-2 3-3 किलो असे ना प्रत्येकजण घेत आहे. तर आता थोडंसंच राहिलं आपलं भात झोडायचं, बाकी झालेलं आहे. आणि जो काही पेंडा आहे तो आपल्याला सुकत टाकायचा आहे. तर चला तुम्हाला तो भात पण दाखवते, परत सुकत टाकलेला आहे तो. तर इथे बघू शकताय कालचाच भात आपण सुकायला टाकलेला आहे आणि चांगलं म्हणजे कालचं ऊन आणि काल मस्तच ऊन पडलं होतं, आज पण छान पडलं आहे ऊन, त्याच्यामुळे हे मस्त भात आता सुकलेला आहे. आणि अजून एक ऊन लावल्यानंतर डायरेक्ट आपण चक्कीमध्ये टाकणार आहोत आणि मस्तपैकी वाळायला लावू. मी चक्कीचं पण दाखवते तुम्हाला, काल बोलली होती सो मी विसरली दाखवायला. तर आता दाखवते कुठल्या आपण चक्कीमध्ये आपण ते टाकणार आहोत. ज्यातून भात भरडला जातो त्याच चक्कीने आपण हे भात वारवणार आहोत. त्याचे पण हे असतात, म्हणजे आपल्याला जर भरडायचं असेल तर ते सगळं करावं लागतं, म्हणजे सेटिंग असते तशी, तसे हे वारवायचं पण असतं. आणि खूप जणांचे भात येतात, कारण की कसं एकदा टाकलं ना की डायरेक्ट जो काही वरचं आहे तुम्हाला दिसेल बघा, भाताचे वगैरे तुकडे वगैरे दिसतील तुम्हाला, म्हणजे जी काही पाती वगैरे आहेत ते. पहिले लोकं काय करायचे, सुपाने भात टाकायचे आणि वारवायचे. सो खूप मेहनत असायची तेव्हा, पण आता कोण डायरेक्ट करत नाही. डायरेक्ट मग चक्कीत टाकतं आणि भात डायरेक्ट मस्तपैकी वारवून बाहेर येतं. तर ऊन मस्त पडलं आहे बऱ्यापैकी आणि एवढं बघा भात सुकत टाकलेला आहे ताडपत्रीवरती. आणि आत्ताचा जो भात आपण जो झोडून होतो आहे ना, तो पण आपण इथे टाकणार आहोत थोड्या वेळाने. थोडासाच राहिला आहे भात, त्याच्यामुळे आपली जी भात कापणी आहे ती 2 दिवसात उरकली आहे आजच्या दिवसात. बाकी पेंडा वगैरे सुकत टाकायचा आहे, कडप वगैरे तो टाकायला होईल. पण जे मेन असतं ना, म्हणजे तांदूळ जो काही झालेला आहे, भात जो काही झालेला तो घरी आणला की संपला विषय. तर चला डायरेक्ट आता आता वाजलेत 11, म्हणजे 11:30 झालेले आहेत, 11 11:30 झाले आहेत. तर चला थोडंसं आहे ते काम करूया आणि मग डायरेक्ट हे आजचं झाल्यानंतर आपल्याकडे कसं असतं कोकणामध्ये ना, प्रत्येकांकडे माणसं येतात, म्हणजे त्याला डालेकरी म्हणतात. आता समजा आमच्याकडे आले असतील तर आम्ही आपलं काम झाल्यानंतर, आपली भात कापणी झाल्यानंतर आपल्याला त्यांच्याकडे जावं लागतं. तसंच असतं, डालेकरी असतात कोकणामध्ये प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये. तर आपलं काम झाल्यावर प्रत्येकाच्या शेतामध्ये जे काही त्यांनी शेती केली असेल तिथे जायचं आणि काम करायचं असतं. तर चला आपल्याला हे झाल्यानंतर दुपारनंतर आपल्या शेजारचे म्हणजे आपल्या रिलेटिव्हच आहेत, तर त्यांच्या शेतातसुद्धा आपल्याला जायचं आहे भात कापायला. तर चला आता थांबते, नंतर तुम्हाला दाखवते. थोडं राहिले ते कापून घेऊया. सो अशा पद्धतीने भात मस्त सुकतोय पण, भात झोडून पण होतोय आणि पेंडा सुकत पण जाते. बघा तीन गोष्टी एकदम फास्ट होतात. तर चला जाऊया. तर इथे बघू शकता आत्ताच मी आले आहे. बघा बायकांनी जवळजवळ अर्धी पाता फुल कापली नाही भात. आणि हे प्रसन्न भात आहे जे आमच्या आपलं आपण जे कालपासून जे कापतोय ना भात, ते प्रसन्न आहे. आणि ह्यांचं पण जे भात आहे ते पण प्रसन्न आहे, आपल्यातलंच त्यांनी केलेलं होतं. तर बघा मस्त आहे भात, चांगला आहे लोंबीला वगैरे. आणि बघा अर्धी भाता झाली आणि कापायला पण मजा येते मस्तपैकी. आणि मस्तपैकी त्यांनी कुळीत आहेत ना ते असे डायरेक्ट नाही टाकले आहेत, त्यांनी मस्तपैकी आहेत ना फुगवून, म्हणजे आपण जसं कडधान्य कसं फुगायला टाकतो तसं फुगवून टाकलं, त्याच्यामुळे पटकन मोड येतात. आणि मेन म्हणजे काय असतं की आता हे बघा म्हणजे ऊन जास्ती पडतं त्याच्यामुळे जी काही गारवा आहे तो कमी आहे, त्याच्यामुळे फुगून जरी तुम्ही टाकले तरी मोड पटकन येतात. आणि ती जी प्रोसेस आहे ना फुगण्याची, ती आपण अगोदरच करतो, त्याच्यामुळे पटकन दाणा फुगतो आणि छान मोड येतो आणि चांगली पानं पण यायला लगेच स्टार्ट होतात. तर त्यांनी फुगवून टाकले ते पण दाखवते तुम्हाला. तर बघा एका साईडला अडवीसुद्धा घातली जाते आणि इकडे आता कापून पण होते भात. तर इथे बघू शकते हे विळे बघा, हे नुकतेच नवीन विळे भेटलेले आहेत आणि मस्त धारदार आहे बघा, जरा मोठे आहेत, हँडल म्हणजे हातामध्ये असे पूर्ण हे नाही होत पण मस्त आहेत, धारेला मस्त आहेत एकदम. तर हे बघा नवीन आहेत. तर हे बघा असे विळे आहेत एकदम. या बघा सगळ्या कौल्या कौल्या करून ठेवलेल्या आहेत मस्तपैकी.
हे बघा कुळीत कसे आहेत, फुगलेले एकदम टाकलेले आहेत. हे बघा सगळीकडे. सो कापायच्या आधी आपल्याला पेरावे लागतात. हे बघा, हे लालवाले आहेत. ह्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार असतात, कुळदांमध्ये खूप साऱ्या जाती असतात. तर इथे बघू शकता लालवाले आहेत हे कुळीथ. तर इथे बघू शकता, हे बघा एकदम मस्तपैकी असे हे केलेले कुळीद आहेत, म्हणजे फुगवलेले कुळीद आहेत. तर असे हे कुळीत सगळीकडे आपण आता टाकणार आहोत, जिथे जिथे कापणार आहोत तिथे.
तर आत्ताच आली आहे शेतातून. थोडंसंच कापलेलं, कारण की तेवढं त्यांच्याकडे पेरलेलं जेवढं काही कुळीत होतं तेवढंच कापलेलं आहे. आता उरलेला भाग उद्या. पण आज बऱ्यापैकी त्यांची म्हणजे भाताची जी काही पातं होती बऱ्यापैकी कापून झालेली आहे. आणि मेन म्हणजे ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मगाशी सकाळी दुपारी बोलली होती की एक मशीन दाखवेन. सो मशीन दाखवायचं राहूनच गेलं, पण मी दाखवेन येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन की कशा प्रकारे भात म्हणजे हे केला जातो, वारवला जातो मशीनमध्ये. ती मशीन दाखवते तुम्हाला. तुम्ही आधी पण बघितली असेल ती मशीन व्हिडिओमध्ये, एक दोन व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर आता भयानक खाज लागते. पाऊस नाही, 3 दिवस झाले पाऊस नाही, त्याच्यामुळे पटकन सगळेजण भातं कापून झोडून सगळं लावत आहेत. अडव्या पण टाकायला लागले, म्हणजे भाताच्या ज्या काही पेंड्या असतात त्याच्या अडवी पण टाकायला लागले. तर अशी सगळी कामं आता हळूहळू होत आहेत आणि भयानक खाज लागले. तर चला आता इथे थांबूया. सो व्हिडिओ जर आवडला पूर्ण तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.